ज्या घोषणा केल्या जर या बघितल्या तर या अतिशय फसव्या घोषणा आहे. मी आता कारण सुरुवातीला याचे पेपर्स उपलब्ध नव्हते, सगळे पेपर्स आता उपलब्ध झालेले आहे. खरं तर पंचवीस हजार कोटी रुपयाचं डेफिसिटचं बजेट असताना या सरकारने महिलांसाठी शेहेचाळीस हजार कोटी रुपयाची याच्यात नियोजन केलं, वारीसाठी छत्तीस कोटी रुपये. त्याच्यानंतर नमो शेतकरी योजनेचं तुमच्या माहितीस्तव सांगतो की सरकारने अशी घोषणा केली होती, केंद्राची जी पंतप्रधान शेतकरी सन्मान योजना आहे त्याच्याबरोबर नमो योजनेचा हप्ता दिला जाईल. नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतर त्यांनी पहिलं काम महासन्मान योजना, पंतप्रधान महा शेतकरी महासन्मान योजनेचा दिला, त्याच्याबरोबर नमोचा हप्ता सुद्धा या सरकारने दिलेला नाही. खोट्या घोषणा सरकार करतात, नमोचा यावेळेचा हप्ता यावेळेस दिलेला नाही. आणि म्हणून या सरकारला अनेक वेगवेगळ्या पद्धतीचं आताच्या घडीला लॅबिलिटी असताना सरकारने हे ज्या घोषणा केलेल्या आहे, मग आता महाराष्ट्रामध्ये बेचाळीस हजार गाव असताना गाव तेथे गोदाम म्हटलं असताना शंभर गोदाम, बेचाळीस हजार गाव आणि शंभर गोदाम करणार, अशा वेगवेगळ्या ज्या प्रकल्पासाठी, सिंचनाच्या प्रकल्पासाठी नव्यानं पुन्हा प्रशासकीय मान्यता, म्हणजे याचा अर्थ पहिलं काम ते करू शकलेलं नाही. त्याचप्रमाणे घरकुलाच्या योजना ज्या जाहीर केल्या मागच्या वर्षभरामध्ये, दोन वर्षामध्ये या सरकारच्या काळात प्रधानमंत्री घरकुल योजनेचं कोणतंही काम या महाराष्ट्रात झालेलं नाही. नवनवीन घरकुलाच्या योजना जाहीर करतोय सरकार. थोडक्यात सांगण्याचा मुद्दा हा की या सरकारच्या तिजोरीमध्ये एक आणा नाही, माझ्या खिशात नाही आणा आणि मला बाजीराव म्हणा, अशा प्रकारचं या सरकारचं आताच्या घडीला बजेट डिक्लेअर केलं, त्याच्या त्याच्यातली स्थिती आहे. मला असं वाटतं असा सपोर्ट, राजकीय सपोर्ट दादांचे तिथले स्थानिक आमदार यांचा त्यांना असेल. खरं तर सरकारने आतापर्यंत अशा आयुक्ताला आतापर्यंत निलंबित करायला पाहिजे होतं. तो फरार झाला म्हणजे पोलीस कारवाईपासून तो वाचण्याचा प्रयत्न करतोय. मला वाटतं सरकारने आतापर्यंत या अधिकाऱ्यांना पूर्णपणे निलंबित करायला पाहिजे होतं. चूकच आहे ना, आयुक्तासारख्या माणसांनी लाखाची मागणी करणं किंवा अशा सुपर क्लास वन अधिकाऱ्यांनी अशा प्रकार करणं चूकच आहे.